नमस्कार. दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर जेजुरी नगरीमध्ये मल्हार नाट्यगृह असे एक इमारत झाली आहे. त्या इमारतीसंदर्भात काही गोष्टी सम समजल्यानंतर धक्का बसला, कारण इमारत बांधायचा अट्टहास झाला. ठीक आहे, तिथं सांस्कृतिक भवन होतं, तिथं गोरगरिबांचे लग्न होत होते, तर ते पाडून नाट्यगृह बांधलं. बांधलं तर बांधलं असो, ठीक आहे, आमच्या सौंदर्या जेजुरीच्या सौंदर्यात भर पडली, परंतु त्या वास्तूचं अजून पूर्ण काम झालेलं नाही आहे. तर त्याचं उद्घाटन करायचा अट्टहास धरलेला आहे. तो का धरला आहे मला माहीत नाही. एकाच एकाच पक्षाला गाव लिहून दिलं आहे का, किंवा गावाने गावातल्या लोकांनी असं सांगितलं आहे का की एका पक्षाने जो निर्णय घेईल तो आम्ही मान्य करू? असं काही होणार नाही आणि होतही नाही. त्यासाठी मला सांगायचं आहे, जे तुम्ही इमारतीचं उद्घाटन केलं आहे, करणार आहात किंवा भाजी मंडईचं उद्घाटन करणार आहात, ती दोन्ही कामं कंप्लीट झालेत का हो? आणि कंप्लीट झाले असतील तर तुम्हाला कंप्लीशन लेटर मिळालं आहे का? कंप्लीशन लेटर सगळीकडे पाठवा किंवा सगळीकडं सगळ्यांना सोडा आणि मग तुम्ही उद्घाटनाला उभे राहा. त्या वास्तूमध्ये इतक्या चुका झालेल्या आहेत की खुर्च्यांवरती पगडी लावली आहे, परत बाहेर कॅन्टीनच्या बाजूलाच खंडोबा देवाचा आणि भैरोबाचा फोटो पायापाशी येतोय. अजून काय आहे तर कोणाचं तरी नाव दिलं गेलं आहे की बाबा ह्या ह्यांच्या संकल्पनेतून ती इमारत झाली आहे. इमारत ही केंद्र शासनाच्या निधीतून झाली आहे आणि केंद्र शासनाचा जेव्हा निधी येतो त्यावेळेस तिथं सरकारी अधिकारी उद्घाटनाला येतात. आता मला तर कळालं शरदचंद्रजी पवार पण उद्घाटनाला येणार आहेत. पवार साहेबांना माहिती आहे का कंप्लीशन लेटर त्या बिल्डिंगचं नाही आहे आणि आपण तिथं उद्घाटनाला जातोय? सुप्रियाताई ज्या सगळ्यांना वेगळं वेगळं काहीतरी मोठ्या आणि सांगत असतात, आमच्या ताईंच्या भाषेत म्हणजे जग भा राज्यातल्या मोठ्या ताई असं आमच्या ताईंनी त्यांना खूप मोठं नाव दिलं आहे. या ताईंना माहिती आहे का की त्याला कंप्लीशन लेटर नसताना आपण उद्घाटनाला जाणार आहोत म्हणून? आमच्या पुरंदरचे आमदार आहेत, सगळ्यांचे लाडके आमदार आहेत, त्यांना तरी माहिती आहे का की कंप्लीशन लेटर नाही आहे मग आपण उद्घाटन का करतोय? कुठल्याही सरकारी वास्तूचं उद्घाटन करताना त्याला कंप्लीशन लेटर पाहिजे असतं आणि हे जर सी ओ स्वतः सांगत असतील की कंप्लीशन लेटर नाही आहे म्हणून, तर मग कंप्लीशन लेटर नसताना तुम्ही इमारतीचं उद्घाटन कसं करू शकता? तर माझे हात जोडून विनंती आहे की कंप्लीशन लेटर नाही आहे, काम पूर्ण नाही आहे, तर काम पूर्ण नसताना भारतीय जनता पार्टीतला कुठलाही छोट्यात छोटा कार्यकर्ता आणि पदाधिकारी तुम्हाला उद्घाटन करू देणार नाही. आम्हाला कंप्लीशन लेटर दाखवा आणि उद्घाटनाला या. जय हिंद, जय महाराष्ट्र.